डीजेला हे सॉन्ग होतं की मला लागली कुणाची उचकी, जे पिंजरा मूवीमधलं आहे, आपण सर्वजण जाणतो आणि उषा मंगेशकर यांनी गायलेलं, संगीतकार राम कदम, जगदीश खेबुडकरांचं ते गाणं. आणि इवन दो सगळ्या महिला आपल्यासोबत इतकं सॉलिड आणि चेअर होत होतं आणि आपण सुंदर वर्कआउट, बांबू वर्कआउट करत होता. That was appreciable. आणि तो व्हिडिओ पण रेकॉर्ड झालेला आहे. खूप छान. आपल्याबद्दल नक्कीच जाणून घ्यायचं आहे. आपण सुंदर कूलडाऊन पण घेतलेत. मॅडम, आपला परिचय, आपलं नाव काय आहे, आपण कुठून आहात, कधीपासून या कॉलवरती जॉईन आहात?
सर, माझं नाव विद्या भोसले आहे. मी धाराशिववरून आहे, तुळजापूर धाराशिव.
येस.
आणि मी गृहिणी आहे सर.
येस.
आणि त्या रॉयल फिटनेस फॅमिलीमध्ये मी माझ्या वाढलेल्या वजनामुळे जॉईन झाले होते.
अच्छा, कधीपासूनचा प्रवास आहे आपला या रॉयल वेलनेसमध्ये?
सर, आता मला जॉईन होऊन 15 महिने झालेत सर.
येस, एक सव्वा वर्ष होतं आहे. आणि आपले कोच कोण आहेत, कोणामुळे हा प्रवास मिळतो आहे?
सर, माझे coach Patange sir, API Parve sir आणि विक्रम सर आहेत.
अरे वा, क्या बात आहे. खूप छान टीम आहे विद्याताई आपणासोबत. तर ताईसाहेब, आपण सांगितलं की माझा वजनाचा बी इश्यू होता, माझं वाढलेलं वजन होतं, ते मी या कॉलवरती आहे. किती वजन वाढलं होतं आणि मग कशी परिस्थिती होती सुरुवातीला?
सर, माझं वजन 71 किलो झालं होतं.
अच्छा.
म्हणजे पहिलं माझं कमी होतं, म्हणजे जेवढं पाहिजे त्याच्यापेक्षा पण कमी होतं.
हं, हं.
त्यानंतर वजन अचानक वाढत गेलं आणि वाढत गेल्यामुळं आधी वजन कमी होतं, त्यामुळे मी लक्ष नाही दिलं.
हं, हं.
वाढलेलं चांगलं असं वाटलं मला आणि नंतर ते जास्तीच वाढत गेलं आणि 71 किलोला गेलं.
असं. अच्छा. म्हणजे सुरुवातीला आपण अंडरवेट होतात तोपर्यंत ठीक होतं, पण ज्यावेळेला वजन वाढत गेलं आणि मग ते आउट ऑफ कंट्रोल गेलं आणि 71 kg झाल्यानंतर आपण हा कॉल जॉईन केला होता.
आणि त्यानंतर
मॅडम, आता सध्या काय स्टेटस आहे आपलं वजनाचं?
सर, आता माझं वजन 55 आहे सर आणि मी आयडल वेटला आहे.
अरे वा, क्या बात आहे. सो नाईस और कॉंग्रॅच्युलेशन्स मॅडम. 55 kgवरती म्हणजे हे 5 आणि ते साधारण आपण 16 kgचा फॅट लॉस केला आहात तर.
हो सर, मी 2.5 ते 3 महिन्यामध्ये 16 किलोचा फॅट लॉस केलेला आहे.
अरे वा, हे पाहू शकतो आपण सर्वजण. आणि मी नक्की डिस्क्लेमर देणार आहे, मॅडमचा हा पर्सनल रिझल्ट आहे. त्यांनी खूप छान डेडिकेट केलं असणार आहे, हार्डवर्किंग केलेलं असणार आहे आणि आपण नक्की ही हिस्ट्री जाणून घेणार आहे, पूर्ण स्टोरी. मॅडम, वाढलेल्या वजनामुळे आपल्याला इतर काही त्रास होते का?
हो सर, मला म्हणजे वाढलेल्या वजनामुळं सगळ्यांनाच ते होतात, चालताना धाप लागणे, नंतर कामाचा कंटाळा येणे, आळस येणे, काम करण्याची इच्छा होणे, हे सर्वच असतात.
बरोबर.
आणि सर मला म्हणजे तेव्हा जाणवलं नाही, पण मला पीसीओडीचा पण प्रॉब्लेम होता, ते नंतर कळलं मला.
हो.
कारण आपल्याला असंच असतं, आपला जे प्रॉब्लेम आहे ते प्रॉब्लेम म्हणजे रॉयल फिटनेस फॅमिलीमध्ये आल्यानंतर, वर्कआउट चालू केल्यानंतर, हे सकस संतुलित आहार चालू केल्यानंतर जेव्हा आपल्याला त्या गोष्टीपासून म्हणजे बरं वाटतं, तेव्हा कळते की हा आपल्याला हा प्रॉब्लेम होता आणि तो बरा झालेला आहे.
बरोबर आहे. मॅडम, आपण खूप छान सांगितलत की मला वाढलेल्या वजनासोबत इतर त्रास जे रेग्युलरली व्हायलाच पाहिजेत, कारण आणि ते होणार आहेत, साईड इफेक्ट्स आपल्याला दिसत होते. चालताना दम लागणं किंवा आपला स्पीडसुद्धा मंदावतो आणि बऱ्याच गोष्टी आपण फेस करत असतो. पण त्यासोबत आपण PCOD आणि महिलांसाठी आपण तर जाणतो PCODचा खूप म्हणजे तो विचित्र असा त्रास असतो आणि ही अशी एक स्थिती असते आणि ज्यामध्ये महिलांना ही जीवनशैलीमध्ये बदल करून आपल्याला त्यामध्ये ओव्हरकम करावा लागतो. आणि PCODचे आपण कारणं खूप सारी असतात, आपण जाणतो, अनुवंशिक असेल, जीवनशैली असेल, हार्मोन्स असतील किंवा इतर ताणतणाव असेल, लठ्ठपणा, आणि ही सगळी आपण फेस करतो आणि त्यातून पण मग आपल्याला वजनामध्ये रिझल्ट मिळाल्यानंतर PCODमध्ये काही रिलीफ मिळाले का?
हो सर, म्हणजे मला माहितीच नव्हतं की मला तो प्रॉब्लेम आहे म्हणून सर.
येस.
पण नंतर वर्कआउट चालू केल्यानंतर, न्यूट्रिशन जेव्हा मी चालू केलं, तेव्हा नंतर तो प्रॉब्लेम म्हणजे आपोआप कमी झाला. तेव्हा मला कळलं की हा पीसीओडीचा प्रॉब्लेम. म्हणजे सर मला आधी पीसीओडी म्हणजे काय हेच माहिती नव्हतं, कारण
अगदी खरं आहे. येस.
नॉलेज नव्हतं सर.
बरोबर.
आणि नंतर रॉयल फिटनेस फॅमिलीमध्ये आल्यानंतर, वर्कआउट केल्यानंतर ते जेव्हा माझा त्रास दूर झाला, तेव्हा मला कळलं की याला पीसीओडी म्हणतात आणि हा माझा प्रॉब्लेम दूर झालेला आहे.
अरे वा, क्या बात है! पहा, आपण ऐकू शकतो सर्वजण की आणि ज्या वेळेला आपण अननोन असतो एखाद्या गोष्टीबद्दल, तर त्या गोष्टीबद्दल सुद्धा आपल्याला वेलनेसमध्ये आपण हा कॉल जो आहे, या कॉलवरती आपण कुठल्याही प्रकारचं मेडिसिन देत नाही किंवा डॉक्टरी इलाज करत नाही किंवा क्लिनिक चालवत नाही. आपण फक्त वेलनेसमध्ये आपली लाईफस्टाईल बदलतो. आणि PCODवरती ज्या वेळेला आपल्याला येस, PCODवरती जर नियंत्रण मिळवायचं असेल तर नक्की आपल्याला वजन कमी करावं लागतं आणि यामध्ये आहार असेल, आहारामध्ये आपल्याला काही प्रक्रिया केलेले पदार्थ टाळावे लागतात, पौष्टिक आहारावरती लक्ष द्यावं लागतं आणि ज्यामध्ये प्रथिन असतील, ओमेगा 3 फॅटी ॲसिड यासारखी, शिवाय आपल्याला व्यायाम पण गरजेचा असतो आणि हे सगळं फॉलो करता करता आपल्याला नक्की छान रिझल्ट येतात. मला हेच विचारायचं आहे मॅडम, इकडे आल्यापासून आपल्या लाईफस्टाईलमध्ये आपण काय बदल केले?
सर, इथे आल्यापासून किचनमध्ये पूर्ण चेंजेस झाले आहेत सर.
येस.
कारण जे आधी गोडाचे पदार्थ बनायचे ते पूर्ण बंद झालेले आहेत. पहिला म्हणजे मंथली आम्हाला 5 लिटरचा जो हे तेल असतं, 5 लिटरचा जो पॅक असतो तो पूर्ण संपायचा, महिना संपायचा.
हं. हं, हं.
साखर 4-5 किलो संपायची.
हो.
पण आता सर साखरेचं बनत नाही आणि मी चहा बंद केलाय, त्याच्यामुळे आमच्या सरांनी पण चहा बंद करून आफ्रेश चालू केले, न्यूट्रिशन चालू केले. आणि मी <coughs> कारण कसं आहे सर, जेव्हा फॅमिलीमध्ये एक सदस्य जेव्हा बदलतो तेव्हा ती पूर्ण फॅमिली बदलते.
हं, हं.
आणि माझा चहा बंद झाला, माझं गोड खाणं बंद झालं, त्यामुळे घरात मिस्टरांचा पण चहा बंद झाला. त्यांनी चहा बंद करून फ्रेश नंतर शेक न्यूट्रिशन चालू केलं आणि माझ्या मुलांनी पण चहा प्यायचं बंद करून डायनोशेक चालू केलेलं आहे सर.
अरे वाह!
आपल्या फॅमिलीमध्ये आपण एक बदललो ना तर पूर्ण फॅमिली बदलते.
अगदी खरं आहे. कुटुंबामध्ये ज्यावेळेला एक आई आपलं ज्यावेळेला फॉलो करते, त्यावेळेला ऑटोमॅटिकली ते अख्खं कुटुंब फॉलो करायला लागतं. घरात सरांनीसुद्धा स्वतःमध्ये बदल केले. चहा बंद झाला, चहाची जागा अप्रेशनी घेतली आणि अप्रेश एक खूप छान एनर्जी ड्रिंक आहे. ते आपण सर्वजण जाणतो. जे घेतात त्यांना नक्की माहिती आहे. आपली मुलंसुद्धा डायनोशेक घेतात आणि खूप मोठी अचीवमेंट आहे. मॅडम, आपण हे सांगितलंत की माझी लाईफस्टाईल बदलली, माझं किचन बदललं आणि लाईफस्टाईलमध्ये व्यायाम फक्त एक्झरसाईज करून नाही, तर आपल्याला एक्झरसाईजसोबत आपलं हे जे न्यूट्रिशन आहे ते किती मॅटर करतं, काय सांगाल?
एक्सरसाइज सोबत न्यूट्रिशन हे गरजेचं आहे, कारण एक्सरसाइज आपलं 20% काम करते सर, 80% काम हे आपलं न्यूट्रिशन करतं.
अगदी खरं आहे.
आणि मला वाटतं डाऊट घेऊ नये सर, कारण जर डाऊट मी पण त्यावेळेस मला होत होते की हे वापरू नको, कारण माझा एकच गोल होता सर की मला वजन कमी करायचंय आणि मला आयडल वेटवर यायचंय. त्यामुळं डाऊट घेऊ नका, घेऊन बघा एकदा, नक्कीच फरक पडणार आहे.